तर हॅलो गाईस, तर तुमचं RAX GULVI या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून क्लिक करा. तर मागे चालले सुंदरची व्यवस्था पाहुण्याची, दोरी बांधली त्याला. घरी मोठा आहे ना, बैलाची क्वालिटी पण बघू शकता तुम्ही. हे घरचे साथ त्याचे यश पाटील. आणि बघू शकता बैलाच्या जवळ फक्त येत जाते जास्त. बघा मोठा माणूस गेला का कसा बैल मान खाली घालतं, फक्त त्या तो त्यालाच बघ लगेच आवाज दिला तर लगेच साईडला झाला. बैलाचं नाव तर तुम्हाला माहीत असेल, Bhiwandi Express सुंदर, पब्लिकचं विताड. घेतले बांधित त्यांनी, तर पूर्ण झालं आता त्यांचं बांधून वगैरे.
त्या टाईट कर.
तर चालवलं आहे आता. तुम्हाला जर वाटत असेल मित्रांनो हा बैल लहान दिसतो पण खूप मोठा आहे हाईटला पण. बैलाची फिटनेस पण बघू शकता तुम्ही कसं आहे. यावेळी डोकऱ्या बाबाला घाबरवला, गारवान झोपायचा सांगते याला बैलाला. पोरं पण बाबाची मस्करी करत होती. मित्रांनो तुम्ही तलाव बघू शकता, पूर्ण भरलेला आहे आणि विहीर पण मधीनच आहे तल्याच्या. तर घेतला त्याला इकडून. बघा बैलाचे शिंग, त्याची चालण्याची पाय बघा कसं टाकतो, नजर किती शार्प आहे त्याची.
पागा लांब कर. हे
आणि शिंग पण फिट मोठी होती. आता बघा इथल्या नुसतं सोडून दिला तरी सरळ झाला डायरेक्ट, काहीच करायची गरज नाही, सरळचे सरळ डायरेक्ट त्या साईडला.
हे इकडे आण ना तू, इकडे आण पागा.
आणि या बैलाची खासियत आहे सुंदर एक्सप्रेस भिवंडी, का समोरच्याला गाडी देणारच नाही. लोकांना वाटलं तो खपला, पण थोडा काही कारणास बिमार असल्यामुळे बैल तकलीफमध्ये होता. मित्रांनो बैल सुटल्या सुटले ते बघा दोघं जण किती धावत आलं, बैलाच्या आधी ते पोचले इकडं.
दगड फेक तिकडच्या शिदा येईल. यावेळी वापस नाही आला पाहिजे बैल.
सुंदरला आराम होतो पावसात त्याला म्हणजे जाऊन.
नाही, दोन मारायचे असताना याला एक नाही घरी शिदाले.
मित्रांनो बघू शकता, सरळच येईल, वाकरा येणारच नाही. त्या बैलाची खासियत आहे याची, जसं सोडला तसा आणतो. अहो, शर्तीमध्ये पण जसा गेला तसाच येतो, साईडला नाही जात बैल.
भला बाजू आहे ना तो आता.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या घंटीवर क्लिक करा.